नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. तर काय चाललंय तुमचं? काल काय व्हिडिओ काढला नाही. काल खूप उशीर लाईव्ह घेतला होता मी, एक तास वर लाईव्ह घेतला होता होता का टाईम काल. म्हणजे मी मका सलत होते, सलत सलत खूप छान लाईव्ह झालं, खूप लोक आले होते, खूप छान वाटलं आणि बोलले पण सगळे व्यवस्थित, त्याच्यामुळे छान वाटलं आणि आपलं लाईव्ह एक नंबर झालं. <clears throat> आता मी देव करणार आहे, पारायण करणार आहे. तर पारायण करून झाल्यानंतर पण जाणार आहे मी रानात. तर मका सोलताना आज पण घेऊयात आपण लाईव्ह. टाईम भेटला मला, व्यवस्थित दिसत असेल तिथं तर मी घेईन लाईव्ह. आणि तुमचं काय चाललंय ते पण सांगा. इथं माझं चाललंय पारायण, हे बघा आता पारायण करणार आहे मी सध्या. तर कोणाला मी पारायण करणार आहे सध्या. आता पारायण झालं की मग लगेचच शेतात जायचे, ते मका सोलून घ्यायचे. साहेब घरी नाहीत, नाही तर म्हणतील परत मी घरी असले तरच जातात, मी नसले की जात नाहीत. म्हणून म्हटलं पटकन आपलं पारायण करून घ्यावं आणि जावावं रानात. नंतर मग ओरडतील मी नाहीतर गेलंच नाहीत म्हणून. तर म्हटलं पटकन करून घ्यावं. आणि व्हिडिओ पण काल पण नाही काढला, आज तरी काढून घ्यावं म्हटलं. आणि तुम्हाला म्हणलं होतं मी काहीतरी तुम्हाला एक्सायटिंग दाखवणार आहे. तर ते आमच्या भैयाने एक गाडी केली होती, त्याच्या मांजराचं दोन्ही पाय मागचे असे कुत्र्याने धरल्यामुळे मोडले. तर त्याच्यासाठी त्यांनी गाडी केली होती, पण त्यांनी गाडी पण कुठे टाकली होती, मांजर बसं नाही तर त्याच्यामुळे त्यांनी गाडी दिली टाकून. मी तीच गाडी दाखवणार होती, कारण त्यांनी खूप छान बनवली होती. तर त्याने मांजर नाही बसलं, त्याचा मूड ऑफ झाला, त्याच्यामुळे त्याने ती टाकून दिली. त्याच्यामुळे मग मला पण नाही दिली आता, त्या मग मी राहिलंच. आणि तेच मी बघायला गेले होते, म्हटलं सापडले तर बघावं, पण नव्हतेच तिथं. तर म्हटलं असं ते आपलं जे काय आहे आपलं ते दररोजच बोलावं. असंच आपलं देवदेव चाललं आहे. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कशी देवीची पूजा करता ना गुरुवारची, तसं आमच्यात तर तसं काही नसतं, तुम्हाला माहीत आहे. आम्ही तसं ते काही करत नाही. तर म्हटलं आमच्या देवाचं म्हणजे दत्तात्रय प्रभूंच्या मार्गशीर्ष महिन्यात सेवा करावी असं आहे त्या विषय म्हणजे त्या अवताराची. तर मग म्हटलं करावं. तर वेळ भेटेल तसा, मी देवाला पण सांगितलं वेळ भेटेल तसा करेल, कारण वेळ भेटायला खूप अवघड आहे. लहान मुलं आहेत, सगळं काम असते घरचं शेतातलं, त्याच्यामुळं वेळच भेटत नाही. आणि त्यामध्ये आपलं व्हिडिओचं पण काम सगळं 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 चालू आहे, सगळं चालू आहे. <laughs> तर त्याच्यामुळेच भेटत नाही आहे वेळ. पण वेळात वेळ काढून कसं तरी करते. तरी काल ह्यांनी करूनच दिलं नाही मला. काल म्हटले की आपल्याला शेतात जायचं आहे, शेतातनं आलं ना मग तू निवांत करत बस, आणि संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत सुट्टीच नाही, तर मग कसं करायचं. मग कालचं तर काही राहूनच गेलं. मग म्हटलं आज तरी करावं, आज घरी नाही ते. म्हटलं आज मी पारायण करणार आणि मग जाणार आहे. म्हटलं मी नाही जाणार आधी माझं पारायण झाल्याशिवाय. आणि पारायण एकदा विडा ठेवला ना ते मला झाल्याशिवाय ते व्यवस्थित वाटत नाही. आणि एकदा झालं ना तर मन थोडंसं हलकं वाटतं की आपण जे ठरवलं ते झालं, त्याच्यामुळं मग बरं वाटतं. मग म्हटलं मी त्यांना मी पारायण झाल्याशिवाय आज काय जाणार नाही, म्हणून म्हटलं पारायण करत करत आधी करायच्या सुरुवात करायच्या आधी तुम्हाला बोलून घ्यावं. आणि हे बघा, सकाळी एक बाबा आला होता अत्तर घेऊन. ते म्हटले की मनभाऊ पंता स्पेशल विशेषणला लावायसाठी हे अत्तर बनवले आम्ही. तर हे अत्तर आम्ही घेतले, एक बॉटल दीडशे रुपयाची आहे. हे बघा, एक बॉटल दीडशे रुपयाचे. तर दोन म्हणजे ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, दोन प्रकार जे आहेत त्याच्या दोन वेगवेगळ्या हे आहेत, सेंट आहेत, म्हणजे अत्तर आहेत. हे वेगळं आणि ते वेगळं, काय असेल त्याचं दुसरं मला पण नाही माहिती, पण त्यातलं एक मला जे आवडलं ते घ्या म्हणलं ना आपण, मग त्यांच्या आवडीचं एक घेतलं आहे. असू द्या म्हणलं, पण त्याने मग थोडंसं महागच दिलं आहे, पण असू द्या म्हणलं देवासाठी. आणि मी दुसरंच घ्यायला एकच घ्या म्हटलं होतं, आणि एवढीशी दुसरी बाटली होती ती तर त्यांनी सांगितली सतराशे ते अठराशे रुपयाला. त्याच्यामुळे ती तर मग म्हणलं आपण तुम्ही म्हणलं नकोच, पण आपण म्हणलं असू दे, मग ते त्यांनी घेतले तेवढंच. मग नंतर रात त्यांनी कपडे वगैरे धुवून टाकले देवाचे. आता स्वच्छता ही सगळे झाली, म्हटलं पटकन आता देवपूजा करावी, पारायण वगैरे करावं, म्हणजे बाकीचं काम आवरता येईल. आणि थोडंसं तुमच्याशी पण बोलून घ्यावं, कारण बोलल्याशिवाय एकतर करमत नाही. काल लाईव्ह उशीरपर्यंत घेतलं आणि नंतर मग ते उरकायच्या नादात आणि राहिलंच मग परत व्हिडिओ काढायचा. तर म्हटलं आधी आज हेच काम करून घ्यावं. घरातलं काम आवरलं, जेवण झालं, पोरांना झोपवलं आणि पटकन म्हणलं व्हिडिओ काढावा एक आणि पारायण करावं, असं झालं आहे. तर असं माझं आजचा व्हिडिओ होता, तुमच्याशी फक्त श थोडंसं शेअर केलं आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, तर चला, आणि आपला काय एवढा जास्त मोठा व्हिडिओ नसतो, थोडासा छोटासाच व्हिडिओ असतो, तर पूर्ण बघत जावा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी नवीन आहेत, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत आहेत, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. ओके, आणि आपले शॉर्ट पण असतात हिंदी किंवा असेच बोलण्याचे वगैरे घरातले माझे, तर शॉर्ट पण बघत जावा. आवडले तर लाईक सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे शेअर पण करा. शॉर्ट काही शेअर करायसारखे असतात, हा हे व्हिडिओ पण आहेत, तुम्हाला आवडले तर व्हॉट्सॲप फेसबुक ग्रुपवरती शेअर करा. ओके, तर चला बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.